5, 6. आपला चेहरा चेक करा, पुन्हा ड्राय वगैरे झाले असेल तर क्रीम पुन्हा अप्लाय करा, ते कॉम्बिनेशन पुन्हा अप्लाय करा. झालं असेल तरच, हा, नसेल झालं तर नका करू. आज बरीच लोक ऍबसेंट आहेत, आपल्या ग्रुपवर टाकतो किंवा जे आले नाहीत, तुमच्या बरोबरची लोक जी नसतील त्यांना पुन्हा इन्फॉर्म करा. ठीक आहे, चला आता इथे तुम्ही कदाचित जे कॉम्बिनेशन बनवलं ते इथे अप्लाय नसेल केलं तर इथे हलक्या हाताने केअरफुली लावा. कुठे? इथे अप्लाय करा आपल्या आयब्रोच्या आणि डोळ्याच्या एक्झॅक्टली ह्या पार्टवर. बघा, आपण चेहऱ्यावर सगळ्या गोष्टी अप्लाय करतो, पण हा जो पार्ट आहे हा सर्वात दुर्लक्षित पार्ट, इथे अप्लाय करा बरोबर इथे हलक्या हाताने, डोळ्यात जाईल नाही. चला आता दोन बोटं एक्झॅक्टली इथे घ्यायची ना, केअरफुली. स्क्रीनकडे पाहू नका, चुकतंय काय चुकतंय काय, आपली काही एक्झाम नाहीये, <laughs> प्रॅक्टिकल काही चुकतंय का ते मी सांगतो फक्त. ओके, ठीक, रिलॅक्स. आता चेहऱ्याचा उजवा भाग, हा माझ्या चेहऱ्याचा उजवा भाग आहे. त्यानंतर हा डावा हात आहे. डाव्या हाताची हे डोळे बंद करून करा. बघा फील होतो, फार प्रेस नका करू, हलक्या हाताने प्रेस करा, हलका, एकदम हलका. आता मोठं सर्कल, अजून मोठं सर्कल. गुड. अपोजिट. आता जे मोठं सर्कल आहे ते अपोजिट, अपोजिट डायरेक्शन.